आपण रांगोळी पण सुरुवात केली, फार vadpeतून आलो, 10-12 किलोमीटरचा पत्ता गेला आणि कुठेही समृद्धी महामार्गाचा बोर्ड लागलेला नाहीये. हा तात्पुरत्या स्वरूपात वापरात मिळालेला रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता आता इथे. आणि हे vadpeचे उड्डाणपुलाचे काम तुम्ही पाहू शकता. शेवटचा चौक माझी वडते vadpe ते vadpe या ठिकाणचा. इथून सरळ गेल्यास आपल्याला 1 किलोमीटर अंतरावर nagpur mumbai समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग लागतो. तसेच आपल्या डाव्या हाताला जुना आग्रा रोड आहे, जो भिवंडी मार्गे येतो. अरे जमा <laughs> या ब्रिजचा हा जो ब्रिज आहे vadpe, याचं बहुतांश काम होत आलेले आहे. आताच काही दिवसापूर्वी गर्डर टाकलेले आणि गर्डरच्या बाजूला जे सेफ्टी वॉल असते ते बांधण्याचे काम सुरू आहे. हा भिवंडी मार्गे येणारा रस्ता जुना आग्रा रोड आणि सरळ गेल्यास आपण नाशिकला जाऊ शकतो, नाशिक मार्ग. आणि 1 किलोमीटर अंतरावर समृध्दी महामार्ग. हे बघा काम सुरू आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्या आपली मराठी सतत वेगवेगळ्या रस्त्यांचे अपडेट खास आपल्यासाठी. जसे की मी बोललो, आपण रांगोळी पण सुरुवात केली, फार vadpeतून आलो, 10-12 किलोमीटरचा पत्ता गेला आणि कुठेही समृद्धी महामार्गाचा बोर्ड लागलेला नाहीये. पण इथे 1 किलोमीटर अंतर फक्त शिल्लक राहिलेलं आहे आणि 1 किलोमीटर अंतर शिल्लक असताना फक्त एक छोटासा बोर्ड इथे लावलेला आहे, जिथे लिहिलंय समृद्धी महामार्ग 1 किलोमीटर अंतरावर. बाकी कुठेही समृद्धी महामार्गाचा बोर्ड नाहीये. मी तुम्हाला तो बोर्ड आता दाखवतो. म्हणजे कुठेही बोर्ड नसता फक्त 1 किलोमीटर अंतर बाकी असं म्हणून बोर्ड लावताय. हा बघा, कुठेही बोर्ड नाही, फक्त इथे समृध्दी महामार्ग 1 किलोमीटर अंतरावर, त्यानंतर पुन्हा पुढे 500 मीटरवर, त्यानंतर पुन्हा 250 200 मीटरवर, असे 3 बोर्ड फक्त आहेत समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी.
नाशिक नागपूर, हे बघा इथे बोर्ड लावले शांग्रीला रेस्टॉरंटच्या समोर. हे बघा इथे 500 मीटर समृध्दी महामार्ग. समृध्दी महामार्ग हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे जो इथे काम सुरू आहे सध्या, त्याच्यावरून सुरू आहे. जो साधारणतः 3 ते 3.5 किलोमीटरचा जो पट्टा आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेचा, तो आपल्या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी वापरण्यात येत आहे. आणि जो मुख्य समृद्धी महामार्गाची टर्न आहे की जे जिथे मुख्य समृद्धी महामार्ग बनणार आहे ते saidhara जे वेअरहाऊस लॉजिस्टिक त्या ठिकाणी बनत आहे. हा तात्पुरत्या स्वरूपात वापरात मिळालेला रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे ही जी जागा या ठिकाणी सकाळ संध्याकाळ ट्रॅफिक असते, काही इथून रॉंग साईड येणार आहे. हे बघा नाशिक नागपूर साठीचा बोर्ड लागलेला आहे. नाशिकसाठी सरळ जाणे असे बोर्ड लिहिलेले आहे. बोर्ड ज्या ज्या ठिकाणी लावले तिथे पण लावले. नागपूरसाठी वळण आहे, तिथे की दोन दोन बोर्ड लावले, यात लिहिलंय नाशिकसाठी सरळ आणि नागपूरसाठी वळण घ्यावे. आणि इकडे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचं काम आणि हे नागपूरला जाणारे वळण हे पाहू शकता. नाशिकला जायचं सरळ जाणे, कारण सरळ जाण्याचे नाशिकला बोर्ड लावलेले, नागपूरसाठी नाही. कारण नाशिकला जायचं म्हटलं तर डबल टोल पडतो. एक तर तुम्हाला इगतपुरीला उतरावं लागतं, इगतपुरीवरून पुन्हा घोटी मार्गे तुम्हाला नाशिकला जावं लागतं. जे अंतर बरंच आहे. म्हणजे तुम्ही जर या ठिकाणी नाशिकला प्रवास केला समृद्धी महामार्गावरनं तर तुम्हाला समृद्धी महामार्गाचा देखील टोल भरणे, तसेच घोटी जो जुना मुंबई नाशिक महामार्ग जसं की मी बोललो, समृद्धी महामार्ग मुख्य जे वळण मिळणारे जे saidhara येते, तर हा तो saidhara वेअरहाऊस लॉजिस्टिक जो एरिया तो आलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे saidhara लिहिलेला आहे वेअरहाऊस लॉजिस्टिक. आणि इथे सर्वत्र जे इंटरचेंज आहे saidhara interchange, जिथून आपल्याला समृद्धी महामार्ग वळण घ्यायचे, त्याचे कामे इथे सुरू आहेत. पाहू शकता आपल्या उजव्या हाताला डाव्या हाताला हे saidhara interchange आहे. या ठिकाणाहून आपल्याला पूर्णपणे समृद्धी महामार्ग प्रवेश दिला जाणार आहे. बघा इथे कामे सुरू आहेत. अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ माझेवर सॉरी रांजनोली नाका कल्याण भिवंडी बायपास ते vadpe या ठिकाणी. आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.